नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहता आहात tumchach mitra यूट्यूब चॅनल. आज आपल्यासाठी एक भन्नाट बातमी आहे. सीडैक भरती 2025 जाहीर झाली आहे. होय, प्रगत संगणन विकास केंद्रामध्ये एकूण 280 जागांसाठी भरती निघालेली आहे. या भरती अंतर्गत खालील पदांसाठी संधी आहे: डिझाईन अभियंता, वरिष्ठ डिझाईन अभियंता, प्रमुख डिझाईन अभियंता, तांत्रिक व्यवस्थापक, वरिष्ठ तांत्रिक व्यवस्थापक, मुख्य तांत्रिक व्यवस्थापक. या भरतीसाठी वयोमर्यादा आहे 64 वर्ष, म्हणजेच अनुभवी उमेदवारांसाठी सुद्धा ही एक उत्तम संधी आहे. शैक्षणिक पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे, पण एकंदरीत पाहता BE, BTech, BSc, MSc, ME, MTech, MCA, PhD या क्षेत्रातील पदवी किंवा डिप्लोमा असलेले उमेदवार पात्र ठरतात. पगाराची रेंजसुद्धा खूप आकर्षक आहे. वार्षिक किमान 18 लाखांपासून सुरू होऊन जास्तीत जास्त 22 लाख ते 32 लाखांपर्यंत जाऊ शकतो, पद आणि अनुभवाच्या आधारे. अर्ज पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि शेवटची तारीख आहे 31 जुलै. जर तुम्ही पात्र असाल तर आजच www.cdac.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि लगेच अर्ज करा. भरतीशी संबंधित अधिक माहिती, तपशील, पात्रता आणि अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा "मी अर्ज करणार आहे" आणि सरकारी नोकरीच्या अशाच अपडेटसाठी tumchach mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.